हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण तेराव्या श्लोकाचं वाचन करत आहोत आणि त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचायला आता सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्रील बलदेव विद्याभूषण यामध्ये लिहितात, जर कोणी भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारला म्हणजे काय घडलं आहे, त्यांनी आधी बारावा श्लोक ऐकला आहे आणि मग त्यांनी विचारलं की ते मोहित जन आहेत, ते तुमचा सन्मान करत नाहीयेत, मग तुमचा सन्मान कोण करतात ते आम्हाला सांगा. तर भगवान श्रीकृष्ण यावर उत्तर देत आहेत. हा तेरावा श्लोक. भगवंत म्हणतात, माझे नराकृती सारखे द्विभुज रूप हे परब्रह्म आहे. हे तत्व भक्त संगात जे जाणतात, ज्यांच्या मनात माझ्याप्रती दृढ श्रद्धा आहे, ती श्रद्धा त्यांची सखोल झाली आहे. अशा भक्तांचं मन विशाल असतं. ते महाआत्मानः म्हणजे महात्मानः आहेत, ते माझे भजन करतात. पुढे भगवंता म्हणत आहेत की माझी अनेक रूपं आहेत, जसे पुरुष पुरुष सुक्त प्रार्थना जी आहे त्याच्याद्वारे कथन केलेली रूपं, भगवंतांचं विश्वरूप वगैरे अशी अनेक सारी रूपं आहेत. पण माझ्या या भक्तांना माझ्या या अन्य रूपांप्रती रुची नसते, ते माझ्या सर्व रूपांना मान देतात. अशा भक्तांनी माझे आध्यात्मिक स्वरूप स्वीकारलेले आहे आणि त्यांनी हे सुद्धा स्वीकारले आहे की मी भगवान श्रीकृष्ण नराकृती परब्रह्म आहे. मी सर्व जीवांचा आणि ब्रह्मा, शिव आदींचाही कारण आहे, उगम आहे. मी शाश्वत आहे. ज्ञात्वा भूत आदि अव्ययम. अशा महात्म्यांचे मन, त्यांची चेतना अनन्य रूपात माझ्या नराकार रूपात स्थिर असते. तर हे सगळं भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे. तर वैष्णवाचार्य हे सगळे मुद्दे आहेत ते समजवताना म्हणतात की हे जे महात्मे जन आहेत ते वैदिक शास्त्राचं नियमितपणे रोज अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून भक्तसंघात श्रवण करतात आणि त्यामुळे त्यांनी भगवंतांचं जे तत्व आहे ते जाणलेलं आहे. ह्या ज्या पुरुष सुक्त प्रार्थना आहेत त्याच्यामध्ये भगवंतांचं जे विश्वरूप आहे त्याची स्तुती सुद्धा ह्या भक्तांनी जाणली आहे. जसं ते श्लोक आहे ना, सहस्र शीर्षा पुरुष सहस्र अक्ष सहस्र पात, म्हणजे याचा अर्थ काय आहे, हे विश्वरूप असं आहे ज्याला सहस्र शीर्षा, सहस्र म्हणजे हजारो, शीर्ष म्हणजे मस्तक, पुरुष हे पुरुष रूप आहे आणि सहस्र अक्ष हजारो अक्ष म्हणजे डोळे आहेत, सहस्र पात म्हणजे त्याला हजारो पाय आहेत, असं वर्णन या पुरुष सुक्त प्रार्थनेत केलेलं आहे. तर भगवंतांची विविध रूप जाणणारे हे जे महात्मे जन आहेत ते मात्र भगवान श्रीकृष्णांचं जे द्विभुज रूप आहे त्याच्याचकडे आकर्षित असतात आणि ह्या भगवान श्रीकृष्णांच्या द्विभुज रूपाचीच ते अनन्य मनाने भक्तिमय सेवा करत राहतात. तर असे जे भक्त आहेत ते जाणतात की मी भगवान श्रीकृष्णांचा नित्य दास आहे आणि म्हणून मला भगवंतांचं होऊन भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी भगवान श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये मग्न राहायचं आहे, दृढपणे भगवंतांची सतत सेवा करायची आहे. आणि <clears throat> अशा भक्तांचं ध्येय, हेतू, उद्दिष्ट काय आहे, त्यांना भगवान श्रीकृष्णांच्या चरणाप्रती प्रेमभक्ती प्राप्त करायची आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली ही जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे या श्लोकावरची.
आता आपण तात्पर्य वाचायला सुरू करूया.
तात्पर्य, या श्लोकामध्ये महात्मा या शब्दाची व्याख्या स्पष्ट करण्यात आली आहे. महात्म्याचे सर्वप्रथम लक्षण असते की तो दैवी प्रकृतीमध्ये स्थित असतो. तर <clears throat> भगवान श्रीकृष्णांच्या दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली आहे तो, म्हणजेच काय आहे, आध्यात्मिक प्रकृतीमध्ये तो स्थित आहे. दैवीं प्रकृतीम आश्रिता.
तर ही काय आहे? महात्मा या शब्दाची व्याख्या आहे. तो भौतिक प्रकृतीच्या अधीन नसतो हे कसे बरे होते? याचे वर्णन सातव्या अध्यायात करण्यात आले आहे. जो मनुष्य भगवान श्रीकृष्णांना शरण जातो तो तात्काळ भौतिक प्रकृतीच्या अधिपत्यामधून मुक्त होतो. हीच पात्रता आहे. तो भौतिक प्रकृतीच्या अधीन नसतो हे कसे बरे होते, असं इथे प्रश्न आहे. तर कुणी विचारेल की कसं काय, तो तर हा मनुष्य तर याच भौतिक जगतात राहतो आहे, खातोय, पितोय, झोपतोय, स्नान करतोय, सगळी भौतिक कार्य करताना दिसतो आहे, मग तो भौतिक प्रकृतीच्या अधीन नसतो असं कसं बरं? तर याला उत्तर आहे की प्रत्येक कार्य करण्यामागचा त्या व्यक्तीचा भाव काय आहे, उद्देश काय आहे, हे आपण जाणणं महत्वाचं आहे. भगवान श्रीकृष्ण इथे या श्लोकाच्या दुसऱ्या ओळीत म्हणत आहेत, तो कसा आहे, महात्मा आहे तो भजंती अनन्य मनसो, तो पूर्णपणे भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये युक्त झालेला आहे. जरी तो या भौतिक जगतात राहतो आहे, मात्र त्याचं प्रत्येक कार्य भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठीच तो करतो आहे. तर त्याच्या जीवनाचा केंद्रबिंदूच भगवान श्रीकृष्ण आहेत. तर आपण सगळेच जाणतो की भगवान श्रीकृष्ण हे दिव्य आहेत आणि त्यांचं नाम, रूप, गुण, लीला, सेवा सगळं काही दिव्य आहे, आध्यात्मिक आहे. तर असा हा भक्त जरी या भौतिक जगतात विविध कार्य करताना दिसला तरी आपण जाणलं पाहिजे की त्या भक्ताने भगवान श्रीकृष्णांची जी दिव्य प्रकृती आहे तिचा आश्रय घेतलेला आहे. दैवीम प्रकृतीम आश्रितः. तर असे जे भक्त आहेत त्यांना जीवनमुक्त असं म्हटलं जातं. असे भक्त भौतिक प्रकृतीच्या अधीन नसतात. पुढे इथे आपण वाचलं की याचे वर्णन सातव्या अध्यायात करण्यात आले आहे. तर हा श्लोक आहे सात पॉईंट चौदा. आपण सगळे सात पॉईंट चौदा हा श्लोक वाचूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. तीन प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी माया शक्ती ही अतिशय दुस्तर आहे. दुस्तर म्हणजे ओलांडून जायला अतिशय कठीण आहे. परंतु जे मला शरण आलेले आहेत ते मायेला सहजपणे तरून पलीकडे जातात. तर भगवंतांचा ज्यांनी आश्रय घेतला आहे ते ही जी भौतिक प्रकृती आहे तिला सहजपणे ओलांडून जाऊ शकतात, भौतिक प्रकृतीच्या अधिपत्यातून मुक्त होऊ शकतात. तर आपण शेवटी इथे वाचलं की हीच पात्रता आहे. तर हीच पात्रता आहे, कसली पात्रता, कशाबद्दल चर्चा आहे? पहिल्याच ओळीत आपण वाचलं महात्मा या शब्दाची व्याख्या इथे स्पष्ट करण्यात आली आहे. तर ही पात्रता आहे महात्मा असल्याची. तर महात्मा असण्याची ही पात्रता आहे. आता पुढे वाचूया. म्हणजे आपल्याला एक कळलं की असा व्यक्ती महात्मा आहे ज्याने भगवंतांच्या दैवी प्रकृतीचा आश्रय घेतलेला आहे आणि त्याचं प्रत्येक कार्य भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी आहे आणि तो पूर्णपणे भगवंतांना शरणागत आहे.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.